गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. काल आलेल्या न्यू अपडेटनुसार आपण ज्याची प्रतीक्षा करत होतो, कधी निकाल लागणार आहे, पेपरला सुद्धा काही वेळा बातम्या आलेल्या आहेत की या परीक्षेमध्ये घोळ झालेला आहे. तर ज्या परीक्षेचा आपण वाट बघत होतो, FDA म्हणजेच अन्न व औषध प्रशासन विभागाअंतर्गत 31 डिसेंबर 2024, म्हणजे साधारणतः आपण बघायला गेलं तर 10 ते 11 महिने होत आहेत म्हणजे परीक्षा होऊन. तर याचा दोन पदाकरिता म्हणजे टेक्निकल असिस्टंट असेल किंवा ग्रुप बीचं जे पद आहे अनालिटिकल सायंटिस्ट, यांचा निकाल काल जाहीर झालेला आहे. यामध्ये कोणत्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, प्रत्येक कॅटेगरी वाईज कट ऑफ किती लागलेला आहे, वेटिंग लिस्ट आहे का, वेटिंग लिस्ट लागणार आहे का, या संपूर्ण बाबीचं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. आणि सर्वप्रथम डबल अकॅडमी तर्फे ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपले जे बॅच होती FDA मध्ये, FDA batch मध्ये बऱ्याच विद्यार्थी जे 37 जागा होत्या, 37 पैकी 10 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं आणि बाकी जे विद्यार्थी आहेत त्यांचं सुद्धा डबल अकॅडमी तर्फे हार्दिक अभिनंदन. त्यांचा सत्कार समारंभ आपण पुढच्या महिन्यामध्ये पुण्या या ठिकाणी ठेवणार आहोत. तर आपण ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी आपला फोटो कॉल सुद्धा करायचा आहे. कॉल केल्यानंतर आपलं डिटेल इन्फॉर्मेशन सेंड करायची आहे, जेणेकरून आपल्याला प्रोग्राम करिता इन्व्हाइट करता येणार आहे. ठीक आहे, आपला जास्त वेळ न घेता डबल अकॅडमी मध्ये FDA batch drug inspector असेल, NRA technical assistant असेल, सप्लाय इन्स्पेक्टर असेल, या सर्व पदाकरिता दिवाळी निमित्त आपण ऑफर देत आहोत. 50% ऑफर आहे. कोणतीही बॅच तुम्हाला 2000 रुपयामध्ये एक वर्षाकरिता जॉईन करता येणार आहे. तर यामध्ये काय काय दिलं जाणार आहे, topic wise MCQ, PYQ घेतले जाणार आहेत. लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्हाला बघता येणार आहे, लाईव्ह स्वरूपामध्ये असणार आहेत, प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहेत. तसेच टेस्ट सिरीज आणि बुक नोट सुद्धा तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत. आणि बेसिक टू ऍडव्हान्स आपण सर्व काही या ठिकाणी घेणार आहोत त्या त्या फील्डचे, जसं की FDA ची बॅच असेल तर बीटेक फुडटेकचे या ठिकाणी टीचर अवेलेबल होणार आहे तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करण्याकरिता. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही कॉल केल्यानंतर तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. ठीक आहे, आपल्या जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेला आहे, आयुक्त अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जी परीक्षा TCS company मार्फत कंडक्ट करण्यात आली होती 22/9/2024, म्हणजे एक वर्ष होत आहे त्या परीक्षेला जाहिरात देऊन. यामधला जो निकाल बघणार आहोत आपण 2024च्या परीक्षेचा, senior technical assistant group C याच्या किती जागा होत्या, 37. तर यामध्ये जे उमेदवार स्टार मार्क केलेला आहे, ज्या उमेदवारांच्या नावावरती त्यांचं काय झालेलं आहे तर आपण बघणार आहोत. जो घोळ झाला होता, जो गोंधळ उडालेला होता, म्हणजे जे ऑब्जेक्शन घेण्यात आलं होतं बाकी स्टुडंटकडून, तर त्या विद्यार्थ्यांच्या नावावर स्टार मार्क केलेला आहे. स्टार मार्क याच्यासाठी आहे, त्यांचा निकाल जरी ते टॉपर असतील, महाराष्ट्रामध्ये फर्स्ट रँक असेल, होल्ड करण्यात आलेला आहे त्यांचा निकाल. या स्टार मार्कचा हे अर्थ त्यांनी दिलेला आहे. ओके, काय हरकत नाही, आपण बघूया. फर्स्ट उमेदवार आहे रोहित सुर्वे, 178 मार्क आहेत, ओपन कॅन्डिडेट आहे, जनरल 1, परंतु यांचा निकाल रिझल्ट जो आहे विथ हेल्ड करण्यात आलेला आहे. सेकंड आहेत उमेदवार SCBC category मधील आहेत, परंतु जनरल कॅटेगरी मधनं त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. नाव आहे पायल भोसले, 162 मार्क आहेत, ओपन फिमेल फर्स्ट कॅन्डिडेट. त्यानंतर आहेत ओबीसी मधनं, ज्यांचं ओबीसी मध्ये आहेत यशस्वी चव्हाण, त्यांचं जनरल ओपन कॅटेगरी मधनं फिमेल सेकंड रँक आलेली आहे, त्यांचं सुद्धा अभिनंदन. 162 पॉईंट मध्ये सुद्धा या ठिकाणी फरक आहे. त्यानंतर आहे थर्ड उमेदवार सागर कोल्हे, ओबीसी मधील आहेत, परंतु त्यांचं ओपन जनरल सेकंड मधनं सिलेक्शन झालेलं आहे, 160 मार्क आहेत, फोर्थ रँक महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर आहे सचिन गुरुडे, आयुष ठाकरे आहेत, 159 आणि 158 मार्क आहेत, यांचं ओबीसी जनरल फर्स्ट मधनं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर श्वेता काळे फिमेल उमेदवार आहेत, ओबीसी मधनं रँक मिळालेले यांना 152 मार्क आहेत. त्यानंतर प्रेमजीत वाघ, आयशा मुल्ला, प्रत्येकाचा आता मी जे नाव आहेत तेवढंच वाचतो, मार्क तुम्हाला या ठिकाणी पीडीएफ आपण टेलिग्रामला शेअर करणार आहोत. त्यानंतर आयशा मुल्ला, सुमया पठाण, पूजा नवले, अनिल वनमाने आहेत, अमित, त्यानंतर सचिन जाधव आहेत, पवन कल्याण, भाग्यश्री वाघ, योगेश्वरी भोयर आहेत. त्यानंतर स्नेहल गायकवाड 146 SCBC मध्ये आहेत. प्लस यामध्ये काय काय केलेलं आहे बघा, 37 उमेदवार, जो लास्ट कॅन्डिडेट आहे ज्यांचं नाव आहे सायली राजेश देशभत्तार, तर यांचं SC category मधनं 91 मार्क मिळालेले आहेत आणि पीटी म्हणजे प्रकल्पग्रस्त या राखीव प्रवर्गामधनं सिलेक्शन झालेलं आहे. तर यामध्ये काय काय दिलेलं आहे सगळ्यांना एकदा बघून घ्यायचं आहे. यादीमध्ये जे दर्शवण्यात आलेलं आहे स्टार मार्क, स्टार मार्कचा अर्थ काय दर्शवण्यात आलेला आहे, तर यांचा रिझल्ट राखून ठेवण्यात आलेला आहे. यांची जी काही चालू आहे, समितीवर नेमली असेल, चौकशी चालू असेल, त्याचा निकाल लागल्यानंतर यांचा परत काय काय होणार आहे. वरील नाव समाविष्ट केलेल्यांना नियुक्ती मिळेलच असं या ठिकाणी अर्थ होत नाही, फायनल निकाल नाहीये. तर यामध्ये काय सांगितलेले यांनी, या निकालाच्या अनुषंगाने समांतर आरक्षणाचा विचार केला जाणार आहे. सक्षम जे प्राधिकारी आहे डेप्युटी कलेक्टर यांच्या अधीनस्थ चौकशी केली जाणार आहे. कशा कशाची बघा, पडताळणी केली जाणार आहे. उमेदवारांचे सादर केलेली माहिती चुकीची, खोटी वगैरे आहे का, त्याबाबत समांतर आरक्षणासंदर्भात सक्षम अधिकारी ते अवैध किंवा बाद वाढ ठरविल्यास वैद्यकीय तपासणी अहवालानुसार सुद्धा अपात्र ठरवण्यात येणार आहे. पोलीस व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यानंतर फायनल अंतिम निकाल तुमचा लागणार आहे असं प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना सुद्धा गुणानुक्रमानुसार पुढील संधी दिली जाणार आहे, असं राजेश नार्वेकर, भारतीय प्रशासकीय सेवा अध्यक्ष आहेत, आयुक्त अन्न औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य यांच्या मार्फत हे जाहीर करण्यात आलेला निकाल. त्यानंतर तुम्ही सगळ्यात महत्वाचं आहे, आता येणाऱ्या परीक्षेकरिता ड्रग इन्स्पेक्टरची जाहिरात आलेली आहे 200+ पदांची, किंवा येणारी सप्लाय इन्स्पेक्टर असेल किंवा टेक्निकल असिस्टंट असेल, त्याकरिता OO academy मध्ये FDA ची बॅच चालू झालेली आहे, तांत्रिक विषयासहित असेल. या बॅचला तुम्हाला जॉईन होण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ओके, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. Thank you.